जय भोलेनाथ. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज काही चिंकूची झोप होईना. सकाळचे वाजले आहे नऊ. मॅडम अजून झोपल्यात, कारण रात्री चिंकू झोपलीच नाही लवकर. बारा वाजे तरी झोप येत नव्हती. मग आता कुठे उठतीये?
चला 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 चला.
I wish I could give you up, but you're my new favorite.
इथं चिंकू आणि तिच्या बाबांचं चाललं आहे खेळायचं काम.
चिंकू बाप्पा, मला बॉल द्या.
Okay.
दे.
गोल. कोणाचे?
माझे.
गोल.
बॉल.
गोल.
हम्म, द्या.
गोल.
टाका.
गोल. हे ना का गोल?
हा.
हे ना का गोल आला आणि गोल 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 गोल.
हम्म. चिंकू बाप्पा, मला हत्ती द्या.
हत्ती <laughs> हत्ती किती
हत्ती.
<laughs>
चिंकू बाप्पा, हत्ती.
हाती.
हत्ती. ये हत्ती.
मग
चिंकू बाप्पा, मोबाईल.
बोलून कुठे?
हम्म.
इथे चालू आहे चिंकूचा व्यायाम. तुम्ही असा व्यायाम पाहिला नसेल कधी, असा व्यायाम करते चिंकू.
You take a hold of me.
Madam नाही, सॉरी म्हण.
इथे चिंकू झाली मॅडम आणि शिकवते तिच्या बाबांना.
मॅडम मॅडम मॅडम
मी नाही सॉरी म्हणणार. नाही तिकडं मार मॅडम.
मॅडम
अशी मारीन एक. मॅडम मारी. सॉरी मॅडम, सॉरी केलाय मी. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा.
हा.
With the dongle.
One two म्हण, one two.
Eleven.
Eleven, twelve.
Yeah, yeah, yeah.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
Chang. Eight ball.
A B C D म्हणू का madam? A B C D.
हा.
A B C D E F G. झालं?
हा.
आता जॉनी म्हण, Johnny Johnny.
Johnny, Johnny.
Yes papa.
Eat khana.
No papa.
Silent
No papa.
Mouth.
हा हा हा.
Ito Johnny Johnny.
Johnny Johnny.
E Papa.
Johnny Johnny.
E Papa.
Eating sugar.
खाना एक.
इंडी खाना, इटिंग खाना.
ओ पापा.
Telling lie.
ओ पापा.
Open your mouth.
हा हा हा.
<laughs> इथे चालू आहे डुग्गू सगळं खेळायचं काम. आमचा डुग्गू खूप हुशार आहे.